नमस्कार मित्रांनो, तर अ, आज तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे मी मारुती सुझुकी कंपनीची मारुती wagon L X I model आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडीचा इन्शुरन्स हा फुल चालू आहे. सर्व चारही टायर गाडीचे सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत आहे. गाडीला कुठेही टचअप, डेंटिंग, पेंटिंग केलेलं नाही आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकतात. एल एक्स आय मॉडेल आहे. गाडीला फ्रंट पॉवर विंडो येतात, A C, power steering, front power window, music system, पूर्ण फुल्ली लोडेड आहे गाडी. गाडीला घेऊन तुम्हाला एकही रुपये खर्च करण्याची गरज नाही आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम स्क्रॅचलेसच गाडी आहे पूर्णपणे. तुम्हाला गाडीची इंटेरियर दाखवतो. एकदम असंच पूर्ण शोरूम कंडिशनमध्ये. म्युझिक सिस्ट सिस्टम पण गाडीला इन्स्टॉल केलेलं आहे, पाहू शकतात. प्लस म्हणजे गाडी C N G company fitted C N जीमध्ये, त्यामुळे मायलेजचं तर विशेष नाही. तीस ते पस्तीस किलोमीटर पर के जी ॲव्हरेज पण गाडीला आहे सी एन जीमध्ये. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकतात. एकदम असं कडक गाडी आहे एकदम. घेऊन तुम्हाला एकही रुपये खर्च करायची गरज नाही गाडीमध्ये. गाडीची सर्व्हिसिंग पण आता जस्ट दहा दिवसापूर्वी डन झाली, त्याच्यामुळं गाडीला घेऊन एकही रुपये खर्च करायची गरज नाही. गाडी पाहू शकता, एकदम कडक अशी गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच बारा एल बी अकरा अडुसष्ट नंबर आहे. फ्रंट लुक पण पाहू शकता, एकदम असं मस्त असं लुक आहे गाडीचं. घेऊन एकही रुपये खर्च करायचा नाही तुम्हाला. जो कोणी इंटरेस्टेड असेल गाडी घेण्यास, त्याने डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही न- मला डायरेक्ट कॉलही करू शकता. माझा पत्ता आहे KALAVATI MOTORS Sangamner, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. अजून कोणत्याही प्रकारची माहिती असल्यास डायरेक्ट कॉल केलाही तरी चालेल. धन्यवाद.